Muramba ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका आहे. गेले तीन वर्षे ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सध्या या मालिकेचे कथानक खूप रंजक वळणावर आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेता शशांक केतकरने अक्षयची भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री शिवानी मुंढेकर रमा या भूमिकेत आहे. याचबरोबर शिवानी सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. अशातच तिने नुकताच यूट्यूबवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा मालिकेचा बीटीएस व्हिडिओ असून शिवानी यात गाडी चालवताना दिसत आहे. तर मालिकेत काही दिवसांपूर्वीच रमा आणि माही आमने सामने आल्याचा जबरदस्त सीन पाहायला मिळाला. माही गाडी चालवत असते, इतक्यात रमा तिच्यासमोर येऊन उभी राहते. रमा न घाबरता माहीच्या ओव्हर स्पीडने येणाऱ्या गाडीसमोर उभी राहते आणि नंतर ती मी मरणाला घाबरत नाही असं माहीला सांगते. असा सीन या मालिकेत पाहायला मिळाला. हा सीन शूट करताना शिवानीसमोर गाडी चालवण्याचे आव्हान होते, मात्र तिला गाडी चालवता येत नाही म्हणून मालिकेच्या टीमने तिला फक्त ड्रायव्हिंग सीटवर बसून अभिनय करायला सांगितला आणि बाकीची टीम शिवानीच्या गाडीला मागून धक्का देत होती. अशा प्रकारे हा सीन शूट करण्यात आला. याचा बीटीएस व्हिडिओ शिवानीने तिच्या यूट्यूब चॅनलवर शेअर केला आहे. तसेच मालिकेत सध्या रमा अक्षयच्या गोड संसारात माहीची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. माही हुबेहूब रमासारखी दिसत असते. रमाचा अपघात झाल्याने अक्षयची आईच माहीला घरी घेऊन येते, परंतु दुसरीकडे रमा जिवंत असते. पण माही हळूहळू सगळ्याच गोष्टींचा गैरफायदा घेते आणि आता ती अक्षयवरचा हक्क सोडण्यास तयार नाहीये. तर मनोरंजन सृष्टीतील आणि मालिकांच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.